ओम नमः शिवाय. आज आपण एक खूप महत्त्वाचा पण कधी कधी दुर्लक्षित विषय घेऊन आलो आहोत. देवाची पूजा करताना आपण आसन का घेतो? अनेकदा आपण पूजेसाठी फक्त चटई, पाट किंवा कुठलाही कपडा घेतो, पण त्यामागे केवळ पारंपरिक कारणेच नाहीत, तर खूप खोल आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अर्थ दडलेला आहे. त्यातलाच एक भाग घेऊया, आध्यात्मिक ऊर्जा. पूजेदरम्यान जेव्हा आपण विशेष आसनावर बसतो, जसे की कुशन, गुणासन किंवा कापडी आसन, तेव्हा आपल्या शरीरामधून बाहेर पडणारी आणि मिळणारी आध्यात्मिक ऊर्जा योग्य प्रकारे वाहू लागते. हे ऊर्जेचे केंद्रित रूप आपल्या ध्यानाला, मंत्रोच्चाराला अधिक प्रभावी बनवते. शांतता आणि एकाग्रता. आसन घेतल्यावर आपण एक निश्चित जागी बसतो, यामुळे मन स्थिर होते. अशा स्थितीत पूजा करताना ध्यान अधिक खोल जाते आणि देवाशी संवाद जास्त सहज शक्य होतो. आदर व्यक्त करण्याचा मार्ग. देवपूजेचा एक संस्कारी भाग आहे. जेव्हा आपण आसन घेऊन बसतो तेव्हा आपण देवतेप्रती नम्रता, शिस्त आणि आदर व्यक्त करतो. हा केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आदरही असतो. शुद्धतेचा भाग. देवपूजेची एक अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे शुद्धता. आसन घेतल्याने आपण जमिनीवर थेट न बसता स्वतःच्या शरीराला आणि पूजेच्या जागेला स्वच्छ ठेवतो. हे bhakti भक्तीमध्ये शुद्ध भाव निर्माण करतो. पूजेचे फळ. काही धर्मशास्त्रानुसार जो भक्त आसन न घेता पूजा करतो त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. ही एक श्रद्धेची गोष्ट असली तरी यामागे भक्तीतील शिस्त आणि तयारी याचाही अर्थ आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. आता थोडंसं विज्ञानात डोकवूया. जेव्हा आपण विशिष्ट आसनावर बसतो तेव्हा आपल्या शरीरातील उष्णता, विद्युत ऊर्जा जमिनीकडे न वाहता शरीरात टिकून राहते. हे शरीरात समतोल निर्माण करते. यामुळे मेंदू शांत राहतो आणि आपण अधिक एकाग्रतेने पूजा करू शकतो. निष्कर्ष म्हणून पहा मंडळी, आसन घेणे म्हणजे केवळ एक रीत नाही, ते एक संपूर्ण साधना आहे. यामध्ये श्रद्धा आहे, विज्ञान आहे आणि भक्तीला योग्य दिशा देणारा एक मार्ग आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पूजा करायला बसाल तेव्हा नक्की एक आसन घ्या आणि स्वतः अनुभव घ्या व त्याचा परिणाम घ्या. पुन्हा एकदा Ichapurti Shiv Mandir समितीतर्फे Lahvit Road Bhagur, मी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.